एका पत्रकारांना धमकी देण्याचा प्रकार घडला आहे, तर अकलूजचे एक नेतृत्व करता तुम्ही, काय भूमिका असणार आहे आपली?
ही खरं तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण का पत्रकार जर हे बघितले तर त्यांना स्वातंत्र्य असणं तितकंच गरजेचं आहे. कारण का समाजातले जे प्रश्न ते आज उपस्थित करतात त्यांना जर त्यांच्या स्वातंत्र्यावर कुठं गदा येत असेल तर निश्चितप्रमाणे पोलीस प्रशासनाने अशा मंडळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण त्यांना एक समाजाचं चौथा स्तंभ असं म्हणून ओळखला जातो. निश्चितप्रमाणे त्यांच्या स्वातंत्र्यावर, त्यांच्या सिक्युरिटीवर जर गदा येत असेल तर पोलिसांनी त्यांच्या जी ही सगळी मंडळी आहे ह्या सगळ्या मंडळीवर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे.
याच पोलिसांकडून अवैध धंद्याला पाठीशी घालण्यात येते.
खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अकलूजच्या ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय सहकार महर्षींपासून झालेली आहे आणि अकलूजला एक सहकार पंढरी नावाची ओळख ही आजपर्यंत आपण सगळ्यांनीच मिळून निर्माण केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळात जर बघितलं तर गंडू प्रवृत्तीची मंडळी असेल, अंमली पदार्थांचा हब म्हणून आजकाल अकलूजची ओळख व्हायला लागलेली आहे. निश्चितप्रमाणे पोलिसांनी ह्याच्यावर तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे आणि सक्त कारवाई ह्या सगळ्या मंडळींवर झाली पाहिजे.
पण पोलिसांची मिलीभगत अशा अवैध धंद्याबरोबर दिसते.
असं जर कुठं आज दिसून आलं तर निश्चितप्रमाणे आमच्या सर्व नेते मंडळींच्या कानावर घालून अशा पोलिसांची तक्रार वरिष्ठ पातळीवर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
गांजा खरेदी विक्रीचं अकलूज हे मुख्य केंद्र बनायला लागले.
मी जसं आपल्याला मगाशी म्हणाल की हे निश्चित खरं आहे की अकलूजची ओळख ही सहकार पंढरी म्हणून होती. अलीकडच्या काळामध्ये अंमली पदार्थांचा व्यापार ह्या गावातून होतोय हे निश्चितप्रमाणे खरं आहे आणि पोलीस प्रशासनाने ह्या सगळ्या मंडळीवर कडक कारवाई करण्याची गरज आहे.
मी आत्ता सांगितलं अवैध धंद्याचा हब बनत चाललंय, गांजाचा हब बनत चाललंय, तर हे अवैध धंदे करणारे काही जण माझ्या आमदारां ते लोक त्यांना पाठीशी घालतात असं समजतं.
मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, कारण का आपण कुणावर आरोप करावा कितपत आपण त्यात गांभीर्याने निश्चित गेलेलो नाही. आपल्याकडं काही मंडळींनी निश्चित अशा तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यात पोलिसांनी खोलवर जाऊन चर्चा करणं आणि जे कोण आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
भाजप कार्यकर्त्याच्याच कुटुंबात गांजा विकला जातो असं सगळीकडे चर्चा आहे.
नाही, मी जसं आत्ता म्हणाल की ह्याच्यावर आम्ही कोणी भाष्य करणं योग्य ठरणार नाही, परंतु मी पोलीस प्रशासनाला निश्चित विनंती करील की आपण ह्या बाबतीमध्ये खोलवर जाऊन चर्चा केली पाहिजे, प्रशासनाने चौकशी केली पाहिजे, कारण आज अकलूजचं नाव हे अंमली पदार्थाचं विक्रेत्याचं हब म्हणून ओळख कुठेतरी निर्माण व्हायला लागली आहे. ह्याच्यावर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई नाही केली तर निश्चितप्रमाणे हे अकलूजसाठी धोक्याची घंटा आहे.
अकलूजचे पोलीस कारवाई करत नसतील तर इतर जिल्ह्यातील प पथक आपण मागणी करणार का तशी धाडा पथकांची?
आम्ही थोडा कालावधी निश्चितप्रमाणे पोलीस प्रशासनाला देऊ, परंतु पुढील जर आपल्याला वाटलं की अजून देखील अशा व्यवसाय अकलूजमधून होत आहोत तर आम्ही निश्चितप्रमाणे रहिंदांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून वरिष्ठ पातळीवर शासनात देखील हे सगळं जे अवैध धंदा अकलूजमध्ये चालू आहे ते निश्चितप्रमाणे शासनाच्या कानावर घालू.
खासदार साहेबांनी सांगितलं की स्वतः पोलिसच यात इन्व्हॉल्व आहेत आणि पोलिसांचेच अवैध धंदे चालू आहेत, भागीदार आहेत, ते आमच्याकडे पुरावे आहेत. मी एखाद्या दिवशी पुराव्यानिशी ते सादर करणार आहेत. यावरती आपलं काय मत आहे?
नाही, आदरणीय भैयांकडे जर तसं भैयांचं वाक्य असेल तर निश्चितप्रमाणे भैयांकडे पुरावा असल्याशिवाय भैया बोलणार नाही आणि निश्चितप्रमाणे शासनाकडे ते पूर्ण पोच केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर कुठला असा पोलीस आढळून येत असेल की त्या अवैध धंद्यात भागीदारी आहे किंवा त्याचा हात आहे तर निश्चितप्रमाणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.